ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभव असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीचं काम आता उद्यापासून सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाची काल पडझड झाली असून भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार सुरेश बाळामामा म्हात्रे यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह दुर्गाडी किल्ल्याची पाहणी केली आहे. त्यावेळी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ठाणे जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधला असता ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी उद्यापासूनच हे डागडुजीचं काम सुरू करण्याचे निर्देश दिले. दुर्गाडी किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळील बुरुजाचा भाग काल रात्रीच्या सुमारास ढासळला. विशेष म्हणजे पीडब्ल्यूडी कडून काही वर्षापूर्वीच या बुरुजाचं काम करण्यात आलं होतं. हा बुरुज ढासळल्याची माहिती मिळताच आज सायंकाळच्या सुमारास पीडब्ल्यूडी अधिकारी, केडीएमसी अधिकारी आदींच्या उपस्थितीत भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी आधी दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गाडी देवीचं दर्शन घेत नंतर या ढासळलेल्या बुरुजाची पाहणी केली. त्यावेळी अधिकाऱ्यांकडून दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीबाबत संपूर्ण माहिती जाणून घेतल्यानंतर त्यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि लाखो भाविकांचं हे श्रद्धास्थान असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या तातडीने डागडुजीचं महत्त्व त्यांना पटवून दिलं. त्यावर ठाणे पद जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना फोनवरच उद्यापासून लगेचच किल्ल्याची डागडुजी सुरू करण्याचे आदेश दिल्याचं दिसून आलंय. त्यामुळे किल्ल्याच्या डागडुजीचा मार्ग आता मोकळा झाल्याचं सुरेश म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय. तर आपल्याला मतदारसंघात कामांचा दर्जा आणि गुणवत्तेशी तडजोड न करता चांगलं काम करायचं आहे, त्यामुळे आपण विकास कामांसाठी कोणाकडूनही एक रुपया घेणार नाही. जर काम चांगलं केलं नाही तर तो कंत्राटदार असो की शासकीय अधिकारी, त्यांचा कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू असा सज्जड दमही सुरेश म्हात्रे यांनी यावेळी बोलताना दिलाय.
बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे पाच करोडचे मंजुरी झालेलं आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासाई साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी पाच ते सहा वेळा राऊंड देखील मारणार आहे, कशा प्रकारे कशा दर्जाचं काम केलं.
सर, या का नाही असं वाटतंय आपल्याला?
नाही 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 बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी एक टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही. आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हायगाय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो.
कल्याण पश्चिम.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.